नमस्कार. सत्याची गाडी रियाने बुक केलेली असते आणि रिया गाडीची वाट बघत असते. सत्यासुद्धा गाडी लोकेशनवर घेऊन आलेला असतो, पण सत्याला रिया दिसत नसते. सत्या म्हणतो, मॅडम तुम्ही कुठे आहात? मी गाडी घेऊन आलेलो आहे. त्यावर रिया म्हणते, अरे किती उशीर झाला, मी किती वेळ वाट बघते, लवकर ये ना. त्यावर सत्या म्हणतो, अहो मी आलोच आहे इथे. त्यानंतर रिया म्हणते, अहो मी इथेच आहे, तुम्ही आलेले नाही आहात. त्यानंतर सत्याची गाडी रियाला दिसते आणि रिया म्हणते, ही ग्रे कलरची गाडी तुमचीच आहे का? त्यावर सत्या म्हणतो, हो माझीच आहे. त्यानंतर रिया म्हणते, जरा पुढे. आणि नंतर सत्याला रिया दिसते आणि सत्या म्हणतो, ही ढवळेकरची कार्टी, अरे बापरे, हिनी बुक केली गाडी. त्यानंतर सत्या तिच्याजवळ गाडी घेऊन येतो गाडी घेऊन येतो आणि रिया म्हणते, इतका उशीर, कधीची गाडी बुक केले? त्यावर सत्या म्हणतो, हो मी कधीच आलोय. असं बोलत असतानाच त्यांच्या दोघांमध्ये खूप मोठा वाद होतो आणि रिया म्हणते, आता बघ माझा बॉयफ्रेंड तुझी कशी वाट लावतो ते. त्यावर सत्या म्हणतो, काय तुझा बॉयफ्रेंड माझी वाट लावणार? जा बॉयफ्रेंडला सांग, नाही तर त्याच्या बापाला सांग, आपण कोणाच्याच बापाला घाबरत नसतो. आता मी तुला गाडीत घेत नाही म्हणजे नाही घेत. ते ऐकल्यावर रिया थोडी घाबरते, कारण खूप वेळाने तिला गाडी बुक झालेली असते आणि ती गाडी तिला सोडायची नसते. त्यावेळी रिया म्हणते, काय? अरे खूप वेळाने मला गाडी बुक झाली, मी त्या गाडीचे पैसे भरलेत आणि तू म्हणतोस मला घेणार नाही, तुला मला सोडावंच लागेल. त्यावेळी सत्या म्हणतो, नाही सोडणार, जा. सत्या आणि रिया भांडत असताना सत्याला मीराचा फोन येतो आणि मीराचा फोन उचलत असताना सत्या रियाला बडबडत असतो. आता मीराला कळलेलं असतं की इकडे गडबड झालेली आहे. त्यावेळी मीरा म्हणते, काय झालं? त्यावेळी सत्या म्हणतो, तीच ती ढवळेकरची कार्टी, गाडी बुक केले, खूप नाटकं करते. त्यानंतर आता रियाला सुद्धा कळलेलं असतं की माझी पार चुकली ह्या ड्रायव्हरने त्याच्या बायकोसोबत केलेली आहे आणि तिला कळून चुकलं असतं की हा तोच ड्रायव्हर आहे ज्याने बाप्पांचा अपमान केला आहे. त्यामुळे रिया रवीला फोन करते आणि म्हणते, अरे लवकर लवकर ये. त्यानंतर काही बाई करून मीरा ही सत्याला शांत करते आणि सत्या पाडे मोजत त्यानंतर रियाला आतमध्ये घेतो. रिया गाडीत बसते आणि प्रवास चालू होतो. त्यावेळी रिया ही रवीला फोन करते आणि म्हणते, अरे तू तिथेच ये, तिथेच ये, लवकर ये, मी तुझी वाट बघते, ह्या ड्रायव्हरला मी घेऊनच येते, तुझी कशी वाट लाव बघ. त्यावेळी सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या परत तो राग घालण्यासाठी पाडे मोजत असतो. त्यानंतर रिया आणि सत्या हे गाडीत जात असतात. समोरच रवी उभा असतो. आता रियाला रवी म्हणतो, अगं तू माझ्याशी बोलतेस ना, तर माझ्याजवळ बोलते, ड्रायव्हरजवळ काय बोलतेस? त्यानंतर रिया म्हणते, अगं तोच तो ड्रायव्हर आहे ज्याने माझ्या बापाचा अपमान केला होता तो. त्यानंतर सत्याला खूपच राग आलेला असतो आणि इकडे रवी म्हणतो, काय आता घेऊन ये, त्याची कशी वाट लावतो ते बघ. आणि सत्याला समोर हा आता रवी दिसतो आणि सत्या चमकतो, रव्या आणि इथे. आणि रवीला समोर बघून रिया सुद्धा खुश झालेली असते. आता रवी आणि सत्या मिळून रियाचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.